माननीय राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य असं बैलगाडा शर्यत भरवण्यात आलं आहे. आज बैलगाडा शरा शर्यत भरवण्यानिमित्त आमचे sasavad गावचे अ, किरणजी भांडवलकर यांचा सोन्या हा बैल अतिशय खूप चांगला पळाला आणि त्यांनी सेमीफायनलमध्ये अ, प्रथम क्रमांक काढला आहे. त्याबद्दल काही युवक आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा?
सुंदर असा आमचा सोन्या पळाला. महान भारत केसरी हरण्यावर आज चांगली गाडी पळाली.
अ, दुसरे युवक आहेत आपल्याबरोबर. दादा, तुझं काय मत आहे?
गाडी अ, चांगली पळाली. खालनं सुट्टीला पण गाडी एक टांगा पुढं पळत होती आपली आणि गाडी चांगली पळाली.
अ, तर किरण किरण शेठ भांडवलकर आपले अ, बैलाचे मालक आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्ते. अ, आपल्या बैलाविषयी काय माहिती द्याल?
सोन्या हा बैल आपण एक ते दीड वर्षापूर्वी आमचे मित्र आहेत अं, रणवरे शिरसण्याचे, अं, त्यांच्याकडून आम्ही विकत घेतलेला आहे. तर सोन्याने जवळजवळ आत्तापर्यंत बरेच पारितोषिकं मिळवल्यात, पण आमच्या sasavad गावात आज पहिल्यांदा म्हणजे नाही का सोन्या फायनलसाठी पात्र राहिला, त्याबद्दल अं, खूप खूप असं म्हणजे नाही का आनंद व्यक्त होतो या. आणि आम्हाला सोन्याने नाराज केलं नाही कधी. सोन्या भरपूर प्रमाणात अं, चांगला पळाला आणि चांगला पळतो.
अ, सोन्याविषयी अ, असं कुठलं मैदान आहे की तुमच्या ते आठवणीत राहील?
सोन्याने बरीच मैदानं म्हणजे नाही का अं, पारितोषिक मिळवून दिलेली आहेत. त्यातल्या त्यात आम्हाला आता अं, कोरेगावचं, कदमवाडीचं, सातेवाडीचं, परत गोजूबावीला बारामतीत झालं ते, परत अं, दुसऱ्यांदा गोजूबावीला झालं तिथं एक नंबरचा मान पटकावला. असे असंख्य मैदानं सोन्याने नाराज केलं, कुठंच मैदान केलं नाही आम्हाला.
तुम्ही या क्षेत्रात किती दिवसापासून आहात?
आम्ही क्षेत्रात बरेच दिवस झालं आहे, जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाले, पण आम्हाला कोणच ओळखत नाही. आत्ताशी आम्हाला एक दीड वर्ष झालं लोक ओळखायला लागल्यात, ती पण सोन्या पळायला लागल्या बसने.
अ, अ, तुमच्या अ, सोन्याविषयी अजून काय माहिती सांगू शकताल का?
सोन्या आपला खिलार बैल आहे, अं, खूप रागिष्ट बैल आहे. सोन्या दोन्ही खांदे आपला पळतो, डावीनी कडनी सुद्धा पळतो.
अ, तर आप- आमचे मित्र बापूसाहेब जाधव अध्यक्ष यां भांडवलकर यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणून घेऊया. काय सांगाल?
सोन्या आमचा कधी आम्हाला नाराज करत नाही. कुठल्या अड्ड्यात गेला तरी कधीही गुलालातच आहे.
बरं, आत्तापर्यंतच आठवणीतला गुलाल सांगाल?
गोजेबावीचं एक नंबर केलेलं आहे.
बरं, हे होते sasavadमधील सोन्या बैलाचे मालक आणि आमचे मित्र बापू शेठ भांडवलकर आणि अ, तसेच हे समस्त सासवडकर यांच्या या प्रतिक्रिया आपण ऐकल्यात. अ, धन्यवाद.